तमाशा कलावंताची रसिकांना हात जोडून विनंती, तर तमाशा फडा कायमची बंद होणार असल्याचेही संकेत. मोबाईलच्या युगात लोककलांचा अंत जवळपास दिसून येत आहे. गेवराई तालुक्यातील धोंडराई गावात लोककलांचा तिरस्कार झालाय. महाराष्ट्राची लोककला म्हणून तमाशाकडे पाहिले जाते. एकेकाळी उत्कृष्ट कला दाखविणाऱ्या तमाशा फंडांना राष्ट्रपतीकडून सन्मानित करण्यात येत होते, तर सध्याच्या काळात तमाशा कलावंतांना रसिकांना हात जोडून विनंती करण्याची वेळ आली आहे. गेवराई तालुक्यातील धोंडराई येथे शनिवारी रोजी मालती इनामदार लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी तमाशा प्रेक्षकाकडून गोंधळ घालत मंचावर दगड मारण्यात आले. यावेळी प्रेक्षकांना शांत बसा असे सांगताना तमाशा कलावंत मालती इनामदार भावूक झाल्या होत्या. यावेळी आम्ही पोटासाठी नाचतो एवढंच आमची चूक आहे, तर काही दिवसात सर्व तमाशा फडे कायमचे बंद होणार आहेत. गरीब माणसाची क्यू करा असे देखील त्या म्हणाल्या. एकीकडे मोबाईल स्मार्टफोन बाजारात उपलब्ध झाल्यापासून लोक लोककलेकडे पाठ फिरवताना दिसत असले तरी व्यसनाधीन लोक देखील लोककलेकडे राडा करताना दिसत आहेत.
बस, प्लीज प्लीज, बस आता, प्लीज आता बस. बिचारे गेले, तुम्ही पण मानणार. जाऊ दे आता, काय करायचं? अमिताभ बच्चन पण कालच काळच करून टाकणार आहे आमचं. चला भाऊ, चला चला, शाणे आहेत ना बाबा, चला राजानं, चला आता चला. कुणी नाही माणसं भाऊ, आम्हाला आमच्या दखल देणारे कोणी राहिले नाही. कोणतं गाणं घ्यायचं? हा? हा, हो साहेब, साहेब प्लीज एक गाणं उद्या आणि कट साहेब, कार्यक्रम बंद. हा चला, एक घ्या गाणं, आता पाहिजे आणि कट करा.
करने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी वाइफ।